Hi guys, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात सर्व? आज तुम्ही बघू शकता, मॉर्निंग वॉक करायला आले मी. सकाळीच उठली 6 वाजता. आज संडेला माझी हाऊसगर्ल येत नाही, तर सगळी कामं मलाच करावी लागतात. तर म्हटलं चला कामाला लागूया. ते तिघे पण झोपले होते, त्यामुळे मग मी किचनचा दरवाजा बंद करून पहिली घेतली भांडी घासायला. तर तुम्ही इथे बघू शकता, मी हँड ग्लव्स घातले आणि मग भांडी घासायला घेतली, कारण पाणी खूपच थंड असतं इकडे आणि वेदरही खूप थंड असतं. त्यामुळे मी हँड ग्लव्स घालूनच भांडी घासते, कारण मग सर्दी झाली मला तर मग बाबूला पण मी फीड करते, मग त्यालाही सर्दी होते. आणि असं पण काल पाऊस खूप पडलेला आणि आज खूपच गारठा होता, त्यामुळे थोडीफार सर्दी होऊनच गेलेली मला. म्हणून म्हटलं चला हँड ग्लव्स घालूनच भांडी घासूया. दुपारची अशी मी घासायची असली भांडी तर बिना हँड ग्लव्सची घासून घेते, कारण दुपारचं थोडं गरम पाणी असतं. पण सकाळी सकाळी नाही होत भांडी बिना ग्लव्सची घासायला, कारण खूपच थंड पाणी असतं आणि वेदरही इकडे थंड असतं. त्यामुळे तुम्ही बघू शकता, मी फटाफट सगळी भांडी घासून घेतली आणि रात्रीची भांडी होती तर मी आज सकाळी घेतली घासायला. तशी मी रात्रीची भांडी ठेवत नाही, रात्रीच घासून टाकते. पण काल मला म्हणजे कालपासून मला सर्दी झाली आणि अंग खूप दुखतं आहे, त्यामुळे मला काल रात्री भांडी घासायला जमलंच नाही. म्हणून मी म्हटलं चला सकाळी पहिलं मॉर्निंग वॉक करून येऊन पहिली भांडीच घासूया, नंतर मी घेतले बेडरूम क्लीन करायला. तर तुम्ही बघू शकता इथे मी सगळा ओटा चांगला क्लीन करून घेतला. तसं पण मला काम करायला कंटाळा येत नाही, श्रियांनाच फक्त मला लक्ष द्यावं लागतं. श्रियान जेव्हा झोपतो किंवा जितू खेळवत असतो तेव्हा मी फटाफट माझी कामं करून घेते, कारण मग तो जागा असला ना तर त्याच्याकडे मला लक्ष द्यावं लागतं. आणि संडेला तर मला कामं करून थोडाफार आराम असतो, कारण जितू खूप छान सांभाळतो श्रियानला. आणि मग तुम्ही बघू शकता इकडे मी बेडरूम क्लीन करायला घेतला आणि जियान उठला, तो आला मला हग करून. मग मी त्याला बोलली मला मदत कर. तर तुम्ही इथे बघू शकता तो मला झाडू आणि सुपडी घेऊन आला आणि मला खूप हेल्प करतो तो. कधी मूड असला तर सगळं काम करतो आणि त्याचा मूड नसला तो काहीच नाही करत, मग ऐकतच नाही अजिबात. तर सगळा पसारा केलेला त्याने त्याच्या बेडरूममध्ये, तर सगळं मी साईडला केलं. टेंट हाऊस कधी हॉलमध्ये घेऊन जातो खेळायला, कधी बेडरूममध्ये घेऊन येतो, फ्रेंड्स येतात त्याचे खेळायला, तर खूप पसारा करतो. तर तुम्ही इकडे बघू शकता मी छान असा बेडरूम पूर्ण क्लीन केला आणि सगळं झाडू मारून घेतली. आणि तसाही आम्ही हा बेडरूम जास्त यूज नाही करत, कधी कोण आलं तर मग तो यूज होतो. आणि जेव्हा मम्मी आलेली तेव्हा आम्ही हा बेड घेतलेला, तर आता त्या परत कधी येतील तेव्हा तो यूज होईल, नाहीतर मग आम्ही जास्त झोपत नाही इकडे. तर बघू शकता एक बेडरूम क्लीन केला, आता मी घेतला दुसरा बेडरूम क्लीन करायला.
आणि जियान खूप पसारा जिकडे तिकडे करून ठेवतो. आणि काल सॅटर्डे होता तर आम्ही रात्री बाहेर झोपलेलो. तर एक गादी सगळे अंथरुणं सगळी बाहेर नेलेली. तर आता मी सगळी आतमध्ये घेऊन आणून मग हा बेड व्यवस्थित क्लीन करून घेतला. आणि तसंही कधीतरी आपल्या स्वतःची कामं स्वतः करायलाच पाहिजे. आणि इंडियाला थोडी ना आपल्याकडे हाऊस गर्ल असतात, आपल्याला स्वतःची कामं स्वतःलाच करायला लागतात. तर मला सवय आहे कामं करायची, त्यामुळे काही लोड नाही पडत. पण कशी हाऊस गर्ल असली ना तर दिवसभर एकटं नाही वाटत आणि मग तिच्याबरोबर टाईमपासही होऊन जातो. तर ती सकाळी येते 8-8:30ला आणि मग संध्याकाळी जाते 4ला, कारण जियान येतो 3:45ला, तर त्याला ती खाली व्हॅनमधून घेऊन येते आणि मग त्याला घरी सोडून मग जाते. तर तुम्ही बघू शकता इकडे मी बेडरूम क्लीन केला आणि घेतला हॉल क्लीन करायला. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, सॅटर्डेला जियान बाहेर झोपतो कारण त्याला मूवी बघायची असते. तर बघू शकता हॉलमध्येही किती पसारा होता आणि बाबू झोपलेला. तर मग मी जितूला बोलली काय जरा गादी उचलून ठेव. तर जितूने नेली गादी उचलून आणि मग मी आणि जियान मिळून हॉल क्लीन करायला लागलो. पहिलं तर मी श्रियांची जोळी बंद केली, जाळी ती होती ती चैन लावली, कारण ना श्रियान खूप पलटी मारायला लागले आता, तर तो झोळीमध्ये पण पलटी मारतो, तर तो पडू नये म्हणून तुम्ही बघू शकता मी जाळी लावून घेतली आणि मग सगळा पसारा उचलायला चालू केला. आज जियानचा मूड छान होता म्हणून तो मला हेल्प करत होता, नाहीतर तो अजिबात नाही, कधी तर नाही तर मग नाहीच ऐकत. आणि मग मी त्याला सांगितलं जरा मला हेल्प कर, तर त्याने बघा तुम्ही बघू शकता तो मला हेल्प करत होता. तर मी त्याला सगळ्या उशा वगैरे उचलून नेऊन ठेव सांगितलं, तर तो ऐकत होता माझं. आणि मग मी सगळा पसारा उचलला. सगळ्यांना वेळ पूर्ण दिवस ना पसारा उचलण्यातच जातो. हाऊस गर्ल असो किंवा नसो, आपली जी काही रेग्युलर कामं आहेत ती आपल्यालाच करावी लागतात. आणि मला आवडतं काम करायला. फक्त श्रियान माझा आता पलटी मारतो तर त्याच्याजवळ कंटिन्यू बसून राहावं लागतं. जेव्हा तो झोपतो तेव्हाच मी जेवण वगैरे बनवून घेतं. तर बघू शकता आता तो उठलेला, तर जियान त्याच्याबरोबर खेळत होता आणि मी इकडे म्हटलं झाडू मारून घेते, कारण मला आज ब्रेकफास्टही बनवायचा होता. मी काल डोशाचं बेटर भिजत ठेवलेलं, तर रात्रभर ठेवलेलं. आणि मेन ना इथे थंडी खूप आहे, त्यामुळे बेटरही कधीतरी व्यवस्थित बनतं, नाहीतर मग कधीतरी अजिबात बनत नाही. तर मी चांगलं वजन देऊन त्याला खाली कपाटामध्ये ठेवून दिलेलं किचनच्या, जेणेकरून चांगलं बेटर तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकता मी मस्त झाडू मारून घेतली पूर्ण हॉलमध्ये आणि श्रियान उठलेला तो मला बघत होता.
तर जियान गेला, विहानला बोलवून घेऊन आला आणि ते दोघे मस्त श्रियानला खेळवत होते. मी कधी कधी खूप कन्फ्यूज होते जियान आणि श्रियानमध्ये, दोघांची नावं सेम आहेत म्हणून. तर मग मी कधी श्री बोलते, कधी जीव बोलते. तर तुम्ही इथे बघू शकता, माझा हॉल मस्तपैकी क्लीन केला मी आणि जियान आणि विहान मस्त श्रियानबरोबर खेळत होते. आणि ब्रेकफास्ट करायचा टाईम होता, तर जियानला म्हटलं तू पहिला फ्रेश हो. तर तो बघू शकता इथे कोलगेट करत होता आणि विहान खेळवत होता श्रियानला. आणि विहान खूप आवडतो श्रीला, जेव्हा श्रीला खेळवतो त्याला खूप मजा येते विहानबरोबर. तर मी तुम्हाला जसं बोलली, बेटल मी ठेवलेलं इथे कपाटामध्ये आणि मी खूप हे सगळ्या काचेच्या डिश ठेवलेला, वजन जड, जेणेकरून बॅटल चांगलं होईल. तर तुम्ही बघू शकता थंडी होती तरी पण बऱ्यापैकी मस्त झालेलं बॅटल. तर मी पहिली घेतली इथे चटणी वाटायला. मी रात्रीच हे खोबरं वगैरे कापून ठेवलेलं, जेणेकरून मग थोडं इझी जातं, फटाफट होतं सकाळचं. तर मी इकडे घेतली ग्रीन चटणी वाटायला. जितूला आणि जियानला ही ग्रीन चटणी खूप आवडते. आणि जसं मी तुम्हाला पहिलंही सांगितलेलं, हे लोकं तिखट खूप कमी खातात, त्यामुळे मग मी एकच ग्रीन मिरची टाकलेली आणि मग मी घेतली चटणी मस्तपैकी बनवून. आणि थोडीशी पातळ बनवली, कारण घट्ट चटणी जितूला आवडत नाही. तर मग मी थोडंसं पाणी टाकून इकडे छानपैकी अशी मिक्सरला लावून घेतली चटणी. आणि तुम्ही बघू शकता इथे माझी चटणी किती मस्त झाली. आणि तर मग मी चटणी बनवून एका साईडला ठेवली आणि तर मी म्हटलं चला आधी पहिली चहा बनवायला ठेवूया. म्हणजे कसं एका साईडला चहा बनवायला उकळायला ठेवली तर मग एका साईडला डोसे पण फटाफट करून घेते, त्यामुळे मग दोन्ही कामं एकत्र होऊन जातात. आणि जितू आणि जियान गेलेले श्रियानला खाली घेऊन खेळायला, तर म्हटलं चला ते लोकं खाली गेलेत मॉर्निंगला, तर मी माझी कामं इथे फटाफट करून घेते. आणि तुम्ही बघू शकता एका साईडला मी चहा बनवली आणि एका साईडला मी घेतला डोसा बनवायला. तर मी हा पॅनमध्ये डोसा बनवते, माझ्याकडे तो डोस्याचा तवा नाही आहे, पण पॅनमध्येही छान बनतात डोसे. आणि तिकडे तुम्ही बघू शकता आता श्रियान आला, तर म्हटलं चला फटाफट बनवून घेते, कारण मग तो एकदा रडायला लागला तर मग त्याला घेऊन बसावं लागतं मला, मग मला काहीच करायला देत नाही. आणि मग मी असा हा पॅनमध्ये डोसा बनवला आणि पॅनमध्येही छान बनतो डोसा. आणि मी हे फक्त पॅन डोस्यासाठीच ठेवलं आहे, ह्या पॅनमध्ये मी काही दुसरं करत नाही, फक्त डोसे बनवते. तर तुम्ही बघू शकता थोडंसं चीज टाकलं वरून. कधीतरी मी जियानला देते चीज आणि जितूला पण चीजवाला डोसा आवडतो. तर इकडे मस्त मोझरेला चीज भेटतं, ते चीज टाकून मी मस्तपैकी डोसा बनवला एका साईडला आणि एका साईडला चहा बनवून घेतली.
वीकेंडमध्ये एकदा तरी मला डोसा किंवा इडली म्हणा, मला बनवावंच लागतं जियानसाठी, कारण त्याला खूप आवडतो डोसा, इडली. आणि आमच्याकडे आंबोळी बनवतात, ती आंबोळीही त्याला खूप आवडते. आणि ह्यावेळी इंडियावरून मी काळे वाटाणे आणायला विसरलेली, तर माझी मैत्रीण येणार आहे, तिच्याबरोबर माझ्या दीदीने दिले आहेत तिच्याकडे काळे वाटाणे माझ्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथे मी मस्तपैकी मोहरी आणि कढीपत्ता टाकून चटणीला अशी फोडणी दिली आणि मग एका साईडला डोसाही माझा बनत होता आणि तो ऑलमोस्ट झालेला. तर मी पहिले चटणी मस्तपैकी फोडणी देऊन अशी मिक्स केली आणि पहिलं म्हटलं जियानला देते, कारण जसे डोसे बनवायला घेतले तसा तो नाचायला लागला मला पहिलं दे करून. कारण डोसे आणि इडली त्याला जशी बनवली ना की त्याला पहिले सगळ्यात पहिली त्याला पाहिजे, त्याला खूप आवडते म्हणून. तर तुम्ही बघू शकता इथे मी डोसा बनवला आणि चटणी मस्तपैकी बनवलेली ती पण लावली थोडीशी, कारण ना तो ग्रीन चटणी खातो जर मिरची कमी टाकलात तर. आणि ही जितूसाठी चहा बनवली, नाहीतर तुम्हाला असं वाटेल की जियानला देते, जियान माझा चहा पित नाही. पूनम आमची जेव्हा चहा बनवते तेव्हा त्याने एकदा दोनदा टेस्ट केलेली, तर मग त्याला खूप आवडायची चहामध्ये, तर 2-3 वेळा पेलेली त्याने, नंतर मग मी नाही देत चहा त्याला. तर आता बघू शकता तुम्ही, मी जितूला बनवून देत होते डोसे. आणि नाश्ता असा प्रॉपर आमच्याकडे संडेलाच बनतो, कारण संडेलाच सगळे घरी असतात व्यवस्थित, नाहीतर मग पूर्ण वीकेंड जियान स्कूलला आणि जितू जातो जॉबला, त्यामुळे मी असा सकाळचा ब्रेकफास्ट त्यांना रोजचा नाही बनवत. आणि जितू सकाळचं काही खाऊन जात नाही, त्याला आवडत नाही पहिल्यापासूनच, फक्त चहा प्यायली तर पिऊन जातो. आणि जियानला मी जे काही पराठे बनवते तेच तो खाऊन जातो जाताना. तर मग तुम्ही बघू शकता इथे त्यांना डोसे दिले आणि मी थोडं घेतलं जाम बनवायला, कारण मला किती दिवस झाले मला स्ट्रॉबेरीचं जाम बनवायचं होतं आणि मी काही कारणामुळे मला काही बनवायलाच भेटत नव्हतं. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या मोठ्या जावेने सांगितलेलं तसं मी जाम बनवत आहे. थोडीशी साखर टाकली आणि चांगले त्याला ना ढवळतच होती, कारण मग मी मधी मधी ढवळायचं बंद करत होती तर ते चिकटत होतं पॅनला, तर मी चांगलं ढवळत होती इकडे आणि छानच जाम झालेला. जियान माझा ना जाम कमीच खातो, फक्त सॉस आवडीने खातो. तर मी आमच्या पूनमला सांगितलं आहे की सॉसचं पण कसं बनवायचं मला सांग, तर मी बनवते करून घरामध्ये, कारण इकडे ना टोमॅटो सॉस खूपच महाग भेटतो. तर तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी मी असा जाम बनवला आणि सारखा मी ढवळत ह्याच्यासाठी होती की तो ना सारखा पॅनला ना चिटकत होता. तर तुम्ही बघू शकता छान असा कलर सुटलेला. मी पण असं जास्त गोड खात नाही कधी, पण असा बनवून ठेवला जाम, कारण मग जियानला कधीतरी ब्रेडला लावून द्यायला बरं पडेल. आणि ना मला पूनम बोलली काय थोडे थोडे स्ट्रॉबेरीचे तुकडे ठेव, छान लागतात, म्हणून तुम्ही इथे बघू शकता मी थोडे थोडे स्ट्रॉबेरीचे पण तुकडे ठेवले आणि खूपच छान झालेला जाम. तर आजचा व्लॉग तुम्हाला माझा कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि thank you for watching. Bye.